शुभप्रभात, Nidhi tours and travels सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आता आहे ओंकारेश्वर. आमची आता यात्रा निघालेली आहे चारधामसाठी आणि आमचा आजचा पहिला स्थान आहे ओंकारेश्वर. ते आमच्या सगळ्यांच्या आंघोळ झाल्या. पाठीमागे आमचं हॉटेल आहे. सर्वांच्या आता आंघोळी झाल्या आहेत. ब्रेकफास्ट करून आता इथून निघणार आहोत आम्ही ओंकारेश्वर दर्शन करण्यासाठी. तर चलो ओंकारेश्वर. इथे नाश्ता चालू आहे, सर्वांचा ब्रेकफास्ट चालू आहे इकडे. इकडे बघा, सर्वांचा नाश्ता चालू आहे. नाश्ता चालू आहे ना? काय युट्यूबर पण आहेत आमचे, सोहन नाईक आहेत, आमच्या टूरमध्ये आहेत. मस्त एन्जॉय करतात सर्व.
आणि टोपी दिली मला.
टोपी घाल ना मग. अरे टोपी.
मनातून इच्छा नाही घालायची, केस सेट करायला 3 दिवस लागले.
असं आहे का?
पण टोपी घालणार नाही मी, खांद्यावर लटकवून.
टोपी नाही घातली तर दंड लागेल हा?
ऐसा देतोय ना. आलो आलो आलो.
हे बघा, आमच्याकडे सोहन नाईक आहे. आमचे बघा हे घनसोलीचे आहेत, लालचंद पाटील आहेत, शशिकांत म्हात्रे आहेत, आमचे पाटील आहेत.
पाटील पाटील.
शशिकांत पाटील, नेरुल. ओके. नयन शरद पाटील, बोकळीवडा. हे बघा, आमचे मोराचे आहेत. हे सगळे मोराची गँग आहे आमची. हे बघा, आमची ओल्याची मावशी आहे इथे बघा. इकडे पण सर्व नाश्त्याला बसलेत. हे कोपरखैरण्याचे आहेत. हाय. हे ऐरोलीचे आहेत, ऐरोली. हे सर्व मिक्स आमच्या ग्रुपमध्ये आहेत सर्व. ब्रेकफास्ट चालू आहे. हा बघा आमचा सोहन नाईक मस्त. अरे काय एवढे पोहे?
तुम्हाला वाटेल मजा, माणसाला भूक लागते का?
हो का? एन्जॉय. ब्रेकफास्ट चालू आहे इकडे सर्वांचा. बाकी आता हे मागून लोक आलेले आहेत आता. हे बघा, लेट लेट झालेले आहेत हे. लेट लेट येणारे माणसं आहेत. झाले का? हा, उशीर झाला आहे, चला. हे बघा, आता आमचे सर्व मंडळी रिक्षामध्ये चाललेले आहेत दर्शनासाठी. हे बघा, सर्व आता रिक्षामध्ये चालले आहेत दर्शनासाठी.
100-100 रुपये ना?
हा, ये ना.
इथं आल्यावर द्यायचं ना?
हा, ते
थांबतील ना तिथं?
हो हो. चालेल सर्व. हे मोरावा गँग आहे मला वाटते सर्व ही.
आणि हे बघा, बोकडवरचे आहेत मोरो आणि हे शिवाजीनगरचे आहेत कडू.
फोन मध्येच नुसतं गुंतलेला आवडत.
म्हणजे मस्त की बसलेले आहेत. घाला घाला ना, घाला ना. हे बघा, मस्त की बसलेत आमचे ग्रुप इकडे.
आपापल्या गाडीमध्ये जे बसलेत ना, त्यांनी लक्षात ठेवा, म्हणजे त्या गाडी त्याच गाडीमध्ये बसा.
इकडे बघा मस्त की. मेन लीडर आहेत आणि लीडरच लेट येतो.
जबाबदारी आहे मला.
हो का? लेट येतात बघा हे.
11 माणसं आहेत, त्यांची जबाबदारी आहे मला.
हो का? हे बघा, यांचा ग्रुप आहे आणि लेट झालाय. काल पण त्या उशीर गेला, 1-2 तास आमचे घालवले. आज पण उशीर गेला. हे लोक हे घनसोलीचे माणसं उशीर करतात. यांना एक दिवस दंड द्यायला लागेल तुम्हाला. बॉस मस्त बसला इथे.
मजा येते, मजा येते. 100 रुपये तिकीट.
पार्टनर पण चांगला आहे. पार्टनर चांगला आहे.
पार्टनर मागच्या म्हणून तर.
हो का? हे का बसलेत मस्त की रिक्षामध्ये. चलो चलो. वा. चलो चलो. मॅनेजर मस्त टांगलाय. आमचा जेवण रेडी आहे आता. जेवायला माणसं दर्शन घेऊन आलेले आहेत. बाकी मंडळी येतात. हा पहिला ग्रुप गेला, तर पहिला ग्रुप आला आहे जेवणासाठी. जेवण रेडी आहे. भात आहे, वरण आहे, चवळीची भाजी आहे, कोशिंबीर आहे, पापड आहे. काय झालं याचं बघा, आमचं सोहनाला दर्शन घेऊन आलं मस्त की.
दर्शन.
छान झालं का?
बसलेलो आणि अजून 15 मंदिर केलं आम्ही.
ओके. येस. चला, आमचं सोहन आलं आता.
आता हो,
मस्त की भाजी आहे, जेवण घ्या. लोक सर्व जेवायला आता आलेत. चला बसा, कुठे ते जागा आहे बसून घ्या.